नमस्कार, मी दिपाली शिंदे तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आपण बघणार आहोत एकदम मस्त अशी रेस्टॉरंट स्टाईल मॅगी मंचुरियन कशी बनवायची ते अगदी जबरदस्त अशी. चला तर मग रेसिपीला येथे सुरुवात करणार आहोत. येथे मी घेतलेला आहे बघा एक बाऊल, त्यामध्ये मी घेणार आहे ते 3 ते 4 छोटे छोटे आकाराचे उकडलेली बटाटे, जे मी किसणीने अशा प्रकारे किसून घेणार आहे, कारण त्यामध्ये कुठलेही गाठी वगैरे राहता कामा नये. अशाच प्रकारे आपल्याला सगळे बटाटे हे किसणीने किसून घ्यायचे आहेत. छान असं बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेली ढोबळी मिर्च, बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेलं गाजर. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखीही भाज्या त्यामध्ये ॲड करू शकता. अशाच प्रकारे मी यामध्ये सर्व बारीक चिरून मस्त घातलेलं आहे. बारीक केलेली काळी मिर्च पूड, चवीनुसार मीठ आणि मॅगी मसाला मी येथे घातलेला आहे बघा एक पुडी. चिली फ्लेक्स तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही आणखी तिखटपणा ॲड करण्यासाठी यामध्ये घालू शकता. हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालायच्या आहेत. <clears throat> मस्त असं बारीक मिश्रण करून घ्यायचं आहे याचं, छानपणे मळून घ्यायचं आहे. भारी. आता याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता येथे मी घेतलेला आहे मैदा, त्यामध्ये घ्यायचा आहे कॉर्नफ्लॉवर. एक छोटा छोटा वाटी घेतली तरी चालेल, मी अंदाजे घेतलेला आहे बघा. थोडंसं पाणी घालून त्याची स्लरी तयार करून घ्यायची आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि मस्त मिश्रण करून घ्यायचं आहे. खूप घट्टही नाही आणि अगदीच पातळही नाही, मीडियम करायचं आहे. परफेक्ट. अशाच नवनवीन रेसिपीसाठी दिपाली शिंदे ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका बघा. आता आपण जे बटाट्यांचं मिश्रण केलेलं होतं त्याचे अशा प्रकारे रोल बनवून घ्यायचे आहेत. <clears throat> आज आपण इथे मस्त असे नवीन आकाराचे मंचुरियन बनवणार आहोत बघा. अशा प्रकारे आकार त्याला देऊन घ्यायचा आहे. सर्व अशाच प्रकारे बनवून घ्यायचे आहेत. मस्त परफेक्ट असं बनलेलं आहे बघा. आता मी इथे घेतलेले आहे बारीक कुस्करलेली मॅगी आणि आपण जी स्लरी तयार केलेली होती ती घेतलेली आहे. आणि आपण जे एक एक बटाट्यांचं आकार देऊन तयार केलेला गोळा आहे तो यामध्ये अशा प्रकारे सोडायचा आहे आणि मॅगीमध्ये सोडायचा आहे पुन्हा एकदा.
आणि मस्त अशी त्याला पूर्ण बाजूंनी मॅगी ही प्रेस करून घ्यायची आहे बघा. परफेक्ट आकार. आणि थोडंसं असं हळूवारपणे प्रेस करायचं आहे, अगदी हळूहळू करायचं आहे. <clears throat> मस्त किती छान दिसत आहात तुम्ही, बघतच आहात. परफेक्ट असं आलेलं आहे बघा एकदम. अशाच प्रकारे आपण सर्व येथे बनवून घेणार आहोत बघा. हे खूप चवदार लागते बघा, एकदम टेस्टी असे, खायलाही एकदम कुरकुरीत लागते. मस्त अशाच प्रकारे आपण इथे सर्व बनवून घेणार आहोत बघा. बघत आहात तुम्ही सर्व हे मंचुरियनचे मी येथे बनवून घेतलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तसं ट्रायही येथे मी ठेवलेलं आहे बघा तेल तळण्यासाठी. अशा प्रकारे तळून घेणार आहोत आपण आता. मस्त खूप जास्त हलवायचं नाही बघा, किंवा ते खराब होऊन जाईल, नाहीतर हळूवारपणे हलवायचं आहे. आणि एकदम जबरदस्त असा सोनेरी आकार आलेला आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान दिसत आहे, बघूनच दिसत आहे की किती जबरदस्त अशा टेस्टी लागणार आहेत ते. तुम्ही बघा आता एकदम क्रिस्पी असं झालेलं आहे. जरा तुम्हाला जर आवडलंच तर तुम्ही असंही खाऊ शकता, अशीही खूप छान टेस्ट लागते त्याची. किंवा आपण आता इथे त्याचे मंचुरियन बनवून घेणार आहोत. येथे मी घातलेलं आहे अद्रक आणि लसूण बारीक चिरून घातलेलं आहे. छान असं फ्लेवर येऊ द्यायचं आहे त्याला. आता मी त्यामध्ये ॲड करणार आहे आपण जो बारीक चिरून घेतलेला कांदा, गाजर आणि ढोबळी मिर्च. छान फ्लेवर येऊन द्यायचा आहे, थोडंसं परतवायचं आहे, जास्त नाही. मस्त कुठलेही चायनीज पदार्थ हे फुल गॅसवर एखादा मिनिटभरच परतले जातात, जास्त नाही. आता इथे मी घालणार आहे टोमॅटो केचप, टोमॅटो सॉस आणि सोया सॉस. मस्त छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घातलेलं आहे मी काळी मिरच पूड, चवीनुसार मीठ आणि मी इथे कॉर्नफ्लॉवरची थोडीशी स्लरी घातलेली आहे बघा. थोडंसं आता आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे बघा. छान असं पातळ मिश्रण झालेलं आहे. एखादा मिनिटभर फक्त परतवून घ्यायचं आहे. आणि आपण आता यामध्ये घालणार आहोत हवरी. खूप छान टेस्ट येते बघा हवरीने, आज दिसायलाही खूप मस्त दिसतं. आणि आपण जे आता ड्राय मंचुरियन आहेत ते यामध्ये टाकायचे आहेत. एकदम परफेक्ट अशी आपली रेसिपी येथे झालेली आहे बघा. आता मस्तपैकी सगळ्या बाजूंनी छान असं हलवून घ्यायचं आहे. जास्त हलवायचं नाही, थोडंसं हळूवारपणे. तुम्ही बघत आहात एकदम जबरदस्त दिसत आहे आणि टेस्ट तर विचारायलाच नको, अगदी जबरदस्त मस्त. अशाच प्रकारे आपले एकदम मस्त क्रिस्पी स्वीट आणि मस्त चमचमीत मंचुरियन तयार आहे बघा. अगदी अगदी आपण नवीन पद्धतीचे मॅगी मंचुरियन येथे बनवलेले आहेत. तुम्ही बघत आहात दिसायलाही खूप स्टायलिश आणि खूप मस्त दिसत आहेत. अशाच प्रकारे आपली येथे रेसिपी तयार आहे आणि नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट करा. बाय.